बोला मित्रांनो. पहा कसं खूप आभाळ आलेलं आहे. असं वाटतंय पाऊस येतो का नो आज. असं झालंय वातावरण. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही, कमेंट करा. लाईक करा. बोला मित्रांनो. बोला. बोला मित्रांनो, बघा झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. आपल्याला पाणी चालू करायचंय. बोला, वरती 14 जण आलेले आहे.
लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे बघा पाणी नदीमध्ये. आणि हे बघा इकडे बी असं केलेलं आहे, त्याला पाणी द्यायचं आता आपल्याला. आपण आता मोटर चालू करूया. पाणी आलेलं आहे, हे बघा पाणी आलेलं आहे आपलं. हे याच्याजवळ पाणी आता सगळं दिसतंय. आता आपल्याला मोटर चालू करायची आता. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. काय चाललं काय नाही. नवीन असेल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं, त्याच्यामुळे मित्रांनो. झालं की जेवण सगळ्यांचं? काय चाललं काय नाही? हे बघा आता आपल्याला मोटर चालू करतो आपण. आता तुम्हाला दाखवतो मोटर चालू केलेली. हे पहा, टपाजवळ आलेलो आहे आपण आता. हे अशा प्रकारचं आता दाबूया बटन, झाली चालू मोटर. बघा आपण केली मोटर चालू. आता तिकडे त्या पाऊ एरीमध्ये पाणी किती पडतं काय पडतंय मित्रांनो. बोला. 4 लाईक आलेले आहे, 12 जण आहे वरती. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. चला म्हणलं थोडा वेळ होता, त्याच्यामुळे मोटर चालू केली आपण आता. बोला, आवाज येतो तुम्हाला मित्रांनो? तिकडे आता आपलं पाणी पाणी आहे तिकडे चालू. खूप आभाळ आलेलं आहे मित्रांनो, बघा कसं आभाळ आहे. शेतकऱ्याची किती बेकार अवस्था. तूर आहे, तुरी आहे, हरभरा आहे. अशा हरभरा जळत असतं, तुरी जळत असतं, तुरीची नुकसान होत असती मित्रांनो. बोला काय चाललं काय नाही, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करायला अजिबात विसरू नका.
बोला मित्रांनो. हे बघा, आता आपण आता मोटर चालू केलेली आहे. दिसलं मित्रांनो पाणी? पहा कशी पाणी आणते मोटर पाणी. बघा मित्रांनो. कसं आहे, कसं नाही. बोला मित्रांनो. काय चाललं, काय नाही? लाईक करा. बोला मित्रांनो. लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. काय चाललं, काय नाही? वरती सात सहा लाईक आलेले आहे. बोला. राम राम भाऊ, राम राम, राम राम. चॅनलमध्ये खूप खूप तुमचं स्वागत, लाईव्हमध्ये बी स्वागत. झालं का जेवण? काय करता भाऊ तुम्ही रानामध्ये? बोला. शेतकरी दादा, शेतकरी दादा रे, राबतो उन्हात घामात. त्याच्या मालाला भाव नाही बर का हो, त्याच्या मालाला भाव नाही बर का. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. मजेत आहे, मस्त आहे. चला म्हणला, थोडा वेळ होता, वेळातला वेळ लाईव्हला आले तुम्ही, सहभागी झाले. झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? मजेत आहे, मस्त आहे. बोला मित्रांनो. काय चाललं, काय नाही?
बरं चालू आहे ना? बोला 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 मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला तर सबस्क्राईब करा. झालं का जेवण? जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? चला म्हणलं थोडा वेळ होता, वेळातला वेळ काढून आलो लाईव्हला. हे बघा, आता आपलं पाणी संपलं, आता मोटर बंद करूया आपण. बोला, वरती 7 जण आलेले आहे. बोला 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 मित्रांनो, काय काय चाललं काय नाही? लाईक करा. चाललं काय नाही? लाईक करा. बोला मित्रांनो. मजेत आहे, मस्त राहा. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारचे आपलं हे चाललंय. बोला. बोला मित्रांनो, बघा कसं आहे नदी. छोटीशी नदी आहे मित्रांनो, ही छोटीशी नदी आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? कमेंट करा, लाईक करा. <clears throat> शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. आणि जेवण झाले का बोला. हे बघा इकडे बीक.
बघा कसं पाणी इथे.